Chhatrapati Sambhajinagar शहरातील गारखेडा परिसरातील विष्णू लॉनला आज पहाटे आग लागली. या लॉनच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढीग जमलेला होता. त्यावेळी तिथून येणाऱ्या जाणाऱ्यांनी बीडी सिगारेट फेकली असावी किंवा अज्ञातांनी आग लावल्याची चर्चा तेथील नागरिकांमध्ये सुरू आहे. या लॉनमधील कचऱ्याला लागलेली आग झपाट्याने वाढली. त्यामुळे आगीचे लोट एक किलोमीटरपर्यंत आकाशात दिसत होते. तेथील स्थानिक नागरिकांनी पाणी टाकून आणि टँकर बोलावून ही आग विझवण्यात आली असल्याचं समोर येत आहे.
आली गाडी. आली आली गाडी, हटा हटा.
उलट हे गादी हे बा- बाजूला केलं बरं झालं त्या माणसानं.
गाडी आली गाडी.